Jai Shrikrishna, welcome to Varsha's kitchen. माझे व्हिडिओज, रेसिपीज तुम्हाला आवडत असतील आणि माझ्या चॅनल नवीन आले असाल तर प्लीज रेसिपी या व्हिडिओजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटतात ते मला कमेंट करून नक्की सांगत जा. चला तर मी आज तुमच्यासाठी एकदम मस्त रेसिपी घेऊन आलेली आहे. माझ्या मुलांनी या रेसिपीला तर नाव दिलेलं आहे पालकांच्या लाडवांची भाजी, पण खरंच खूप मस्त झाली होती, रेस्टॉरंटपेक्षाही भारी झाली होती आणि हेल्दी पण आहे. तर मी इथे पालकच्या कोफ्त्याची भाजी बनवत आहे. तर त्यासाठी आपण इथे मी काही पालक स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून ठेवायचं आणि त्याला असं मिक्स करून घ्यायचं, मीठ टाकून बाजूला ठेवून द्यायचं. नंतर काय करायचं, आपण त्यासाठी दुसरी तयारी करणार आहोत. तोपर्यंत इथे मी एक टोमॅटो असा बारीक कापून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे आणि 7-8 असे लसणाच्या पाकळ्या मस्त सोलून घेतल्या, एक आल्याचा तुकडा घेतला आणि ते मिक्सरमधून मस्त याला बारीक पेस्ट करून घ्यायचे. काय ना, टोमॅटोसोबत जर तुम्ही हिरवी मिरची काढली ना तर टोमॅटोचा आंबटपणा कमी होतो, म्हणून कधी बी जर तुम्ही टोमॅटोची प्युरी करत असाल तर त्याच्यासोबत एक मिरची अवश्य घाला, म्हणजे टोमॅटो आंबटपणा कमी लागतो. ते मिक्सरमधून बारीक केल्यानंतर एका खलबत्त्यामध्ये एक मिरची, 5-6 लसणाच्या पाकळ्या आणि जिरं मस्त ढसाढसा ठेसून घ्यायचं. छान ठेसून घेतल्यानंतर आता इथे बघू शकता आपल्या पालकाला पण मस्त पाणी सुटलेलं आहे. आता थोडंसं नॉर्मल असं पिळून घ्यायचं. काय होतं ना, मीठ टाकून ठेवल्यानंतर पालकचा जो असा स्मेल येत असतो तो थोडा कमी होतो, म्हणून पालकामध्ये मीठ टाकून अगोदर ठेवलं होतं. नंतर त्याच्यामध्ये एक वाटी बेसन ॲड केलं मी आणि बारीक चिरलेला कोथिंबीर टाकायचा आहे आणि जे आपण लसण, हिरवी मिरची आणि जिरे याची खलबत्त्यामध्ये पेस्ट केली होती ती पण टाकून द्यायची आणि थोडासा कांदा टाकायचा. कांदा आपल्याला डबल ग्रेव्हीला पण ठेवायचा, त्याच्यामुळे थोडासा हिच्यामध्ये टाकून द्यायचा फक्त टेस्टला. मग आलं, हिरवी मिरची आणि लसण आणि जिऱ्याची पेस्ट टाकायची, थोडंसं नॉर्मल मीठ टाकायचं कारण पालकला सुद्धा आपण मिठामध्ये डीप करून ठेवलं होतं. नंतर हळद, लाल तिखट आणि थोडंसं पाणी घालायचं, जास्तही पाणी घालायचं नाही आहे. माझ्याकडून थोडंसं जास्त पडलं होतं तर मला याच्यामध्ये बेसन ॲड करावं लागलं. नंतर याच्यामध्ये काय करायचं, थोडंसं पाणी घालून त्याचं असं मळून घ्यायचं, त्याला मस्त मळून घ्यायचं, छान असं मळून मग याला झाकून ठेवायचं एक 5 मिनटं फक्त, काहीतरी थोडा वेळ. नंतर एक कढई घ्यायची. कढईमध्ये तुम्हाला जर जास्त माणसांसाठी बनवायची असेल तर याचं प्रमाण थोडं थोडं वाढवायचं. आता इथे मी साधारण 2 चमचे तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये टाकली मोहरी, जिरं, जिरं मोहरी छान तडतडू द्यायची कारण थोडी भाजल्यानंतर त्याचा स्मेल छान येतो. नंतर एक वाटी कांदा टाकायचा आणि कांदा परतून घ्यायचा. आता कांद्याला व्यवस्थित परतायचा हळूहळू, कारण मध्यम गॅस ठेवायचा, गॅसची फ्लेम जास्त नको. आता कांदाचा नॉर्मल भाजला, म्हणजे जास्तही नाही, फक्त गुळचटपणा कमी होस्तोवर भाजायचा. नंतर आपली जी टोमॅटो हिरवी मिरचीची प्युरी आहे ती टाकून द्यायची आणि याच्यामध्येच आपण आलं लसूण काढलेलं आहे, त्याच्यामुळे त्याचा स्मेल पण मस्त येऊ लागला. ते कांद्यामध्ये टाकल्यानंतर त्याला परतू द्यायचं, त्याला तेल सुटू द्यायचं. तेल सुटल्यानंतरच आपण मसाले वापरायचे. अशा छोट्या छोट्या ट्रिक्स असतात की त्याच्यामुळे आपली भाजी दिसायला छान होते, तर्रीबाज होते आणि टेस्टलाही भारी होते. गडबड जर केली ना तर भाजी थोडी बिघडते. म्हणजे याला थोडंसं 5 मिनटं सिम गॅसवर परतू द्यायचं. मस्त तेल सुटलं की मग आपले पावडर मसाले ॲड करायचे, जे आपले घरगुती लाल तिखट, हळद, थोडासा गरम मसाला, कांदा लसूण मसाला आणि धना पावडर याचं प्रमाण मी 1-1 चमचा घेतलेला आहे. फक्त गरम मसाल्याचं प्रमाण अर्धा चमचा घ्यायचं. काय ना तो गरम मसाला स्मेल जास्त मारतो म्हणून तो कमी ॲड केला. हे त्यानंतर ते पण परतू द्यायला. आता याला परतायला ठेवायचं, मध्यम मीडियम गॅसवर परतायला ठेवून द्यायचं, कारण याला पण आपल्याला मस्त असं तेल सुटू द्यायचं. तोपर्यंत काय करायचं, जे आपण पालक बेसनाची पेस्ट भिजवून ठेवलं होतं त्याचे असे छोटे छोटे गोल करून घ्यायचे. आता हे करत असतानाच आरवी म्हणली, मम्मा तू तर पालकाचे लाडू बनवते, म्हणून मी <laughs> म्हटलं नाही बेटा, तू भाजी फक्त खाऊन बघ. नंतर मग ते स्टीमरला थोडंसं तेल लावलं ना, नंतर असे छोटे छोटे गोळे करायचे, असे कोफ्त्याचे शेपचे छोटे छोटे करायचे, जास्त मोठे करू नका जेणेकरून ते शिजायला अडचण जाईल. म्हणून आपल्याला काय करायचं, हे आता असे मी सगळे बनवून घेतले आणि इकडे आपली ग्रेव्हीला पण छान तेल सुटलेलं आहे. आता त्याच्यामध्ये साधारण इथे मी 1.5 ग्लास पाणी ॲड केलं. 1.5 ग्लास पाणी ॲड यासाठी करायचं कारण पुढे पण आपल्याला याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. आता हे परतून घ्यायचं, थोडंसं मिक्स करून घ्यायचं. पाणी पण कोमट वापरायचं, कोमट पाणीच वापरलेलं आहे मी इथे. 1.5 ग्लास कोमट पाणी टाकल्यानंतर बारीक चिरून कोथिंबीर घ्यायची, ती ॲड करायची, चवीपुरतं मीठ टाकायचं. परत अर्धा चमचा इथे मीठ टाकलेलं आहे आणि बारीक चिरून कोथिंबीर टाकलेली आहे आणि ते पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर जे आपण पालकाचे कोफ्ते बनवले होते गोल गोल मस्त असे, ते काय करायचे याच्यावरच ठेवून द्यायचे वाफवायला, कारण हे अगोदर आपल्याला शिजवून घ्यायचे, वाफवून घ्यायचे, नंतरच ते ग्रेव्हीमध्ये सोडायचे. म्हणजे खाली आपली ग्रेव्ही पण शिजते आणि वरतून आपले कोफ्ते पण शिजतात. बघू शकता एक साधारण 7 मिनटं शिजू द्यायचे, 5 ते 7 मिनटं शिजू द्यायचे. नंतर टूथपिक घालून चेक करायचे की आपले व्यवस्थित शिजलेले आहे का नाही. तर टूथपिकला काही चिपकून नाही आलं म्हणजे ते व्यवस्थित शिजले आणि अलगद चाळणीतून निघलेसुद्धा. आता हे व्यवस्थित शिजलेले आहे. नंतर आपली खाली ग्रेव्ही पण बघू शकता, ग्रेव्हीला पण मस्त तेल सुटसुटलेलं आहे. म्हणजे एकाच वेळेला आपले दोन दोन कामं झालेले आहे. खाली ग्रेव्ही शिजली आणि वरती स्टीमरमध्ये कोफ्ते पण शिजले. नंतर ते कोफ्ते जे आहे ते आपण पालक कोफ्ते त्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचे. नंतर सगळे हळूहळू ॲड करायचे. म्हणजे ग्रेव्ही पण मस्त तेल सुटलेलं आहे. आणि आता परत याच्यामध्ये अर्धी वाटी गरम पाणी, कोमट पाणी ॲड करायचं. कोमट पाणी करून घ्यायचं, नंतर कोमट पाणीच ॲड करा, कारण थंड पाणी जर ॲड केलं ना तर याची टेस्ट हे होईल. म्हणून मी इथे साधारण अर्धी वाटी गरम पाणी, कोमट पाणी ॲड केलं आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता हे टाकल्यानंतर याला परत एक 3 ते 4 मिनटं, साधारण 1 ते 3 ते 4 मिनटं याला परत शिजू द्या, जेणेकरून आपले कोफ्ते त्या ग्रेव्हीमध्ये व्यवस्थित मिक्स होतात आणि टेस्टलाही भन्नाट लागतात. एक 5 मिनटानंतर बघू शकता आपली भाजी एकदम मस्त तयार झालेली आहे. ढाबा स्टाईल रेस्टॉरंट स्टाईलपेक्षाही भारी आणि हेल्दीएस्ट व्हर्जन, पावडर मसाले पण घरचे आणि घरगुती, आणि असे वरतून कोथिंबीर आणि फ्रेश क्रीम टाकून मस्त सर्व करा आणि एन्जॉय करा. अशा छान छान रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत जा आणि कमेंट करून पण नक्की सांगत जा की तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात. तर बघू शकता सर्व केल्यानंतर तुमच्या तोंडाला पाणी सुटले की नाही. चला मग घ्या भाजी करायला आणि मला कमेंट करून नक्की सांगा. Thank you, bye.